नमस्कार, तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आज आपण पराग पारिख यांचे गुंतवणूक तत्वज्ञान, व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग आणि बिहेविअरल फायनान्स या त्यांच्या प्रसिद्ध पुस्तकातून समजून घेणार आहोत. आजच्या वेगवान जगात बहुतांश लोक आपले पैसे शहाणपणाने सांभाळण्यात अयशस्वी होतात. पटकन नफा मिळवण्याच्या मागे धावणे, बाजारातील ट्रेंड्सचा आंधळेपणाने पाठलाग करणे किंवा गुंतवणुकीच्या वेळी भावनिक निर्णय घेणे या सापळ्यात आपण अडकतो. या चुका आपल्या आर्थिक स्थैर्यावर वाईट परिणाम करतात आणि आपल्याला दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्यापासून दूर ठेवतात. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग अँड बिहेविअरल फायनान्स हे पराग पारिख यांचे पुस्तक तुमचे हे आयुष्य बदलू शकते. या पुस्तकात आपले मन पैशांबाबत कसे खेळते आणि आपण कोणत्या चुका करतो हे सोप्या भाषेत समजावले आहे. हे पुस्तक वाचून तुम्ही तर्कशुद्ध विचार करू शकाल, योग्य आर्थिक निर्णय घेऊ शकाल आणि भीती आणि लोभ बाजूला ठेवून संपत्ती हळूहळू वाढवू शकाल. जर तुम्हाला बाजारातील गोंधळापासून दूर राहायचे असेल, तर हे पुस्तक तुमच्यासाठी योग्य मार्गदर्शक आहे. कधी विचार केला आहे का, लोक गुंतवणुकीत का नुकसान करतात? कारण ते घाई करतात, टिप्सच्या मागे धावतात आणि भावनेच्या भरात निर्णय घेतात. पण व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग ती एकदम वेगळी गोष्ट आहे. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे काय? सोपं आहे. ज्या गोष्टीची खरी किंमत जास्त आहे ती कमी भावात विकत घेणं. अगदी कल्पना करा, तुम्ही शॉपिंगला गेलात आणि तुम्हाला 10,000 रुपये किमतीचं ब्रँडेड घड्याळ फक्त 6,000 रुपयात मिळालं. काय कराल? लगेच घ्याल ना? हेच तत्व स्टॉक मार्केटमध्ये वापरा. चांगल्या कंपन्या अनेकदा मार्केट क्रॅशमध्ये स्वस्तात मिळतात. बहुतेक लोक घाबरून विकतात, पण हुशार इन्व्हेस्टर तो यालाच संधी मानतो. वॉरन बफेटचा नियम आठवा की इतर लोभी असताना घाबरा आणि इतर घाबरले असताना लोभी व्हा. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे झाड लावण्यासारखं आहे. थोडा वेळ लागतो, पण एकदा वाढलं की आयुष्यभर सावली देते. या पुस्तकात तुम्ही शिकणार आहात अंडर व्हॅल्यूड स्टॉक्स कसे ओळखायचे, बाजारातील गोंधळापासून कसं वाचायचं. जर खरंच तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, हळूहळू पण नक्की, तर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग हा फक्त पर्याय नाही, हा माइंडसेट आहे.
कधी विचार केलाय का, आपण गुंतवणुकीचे निर्णय घेताना चुकतो कसे? स्टॉक मार्केटमध्ये नुकसान का होते? कारण दोष पैशांचा नाही, दोष आहे आपल्या मनाचा. पुढे कल्पना करा की मार्केट पडायला लागलं की लोक घाबरतात आणि विक्री करतात. का? कारण भीतीने मनावर कब्जा केला आहे. उलट मार्केट वर जातंय, सगळे पैसे कमवतायत, तेव्हा काय होतं? आपणही लालच करून पैसे गुंतवतो, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. हेच सर्वसाधारण गुंतवणूकदारांचं वर्तन आहे आणि इथेच नुकसान होतं.
एक्झाम्पल, 2020मध्ये कोरोना आला, मार्केट कोसळलं, बहुतेक लोकांनी घाबरून शेअर्स विकले. पण त्यानंतर काय झालं? काही महिन्यांतच मार्केटने प्रचंड उसळी मारली. ज्यांनी घाबरून विक्री केली त्यांना नुकसान झाले आणि ज्यांनी शांतपणे संयम ठेवला ते फायद्यात होते. हा फरक मनोवृत्तीचा आहे, माहितीचा नाही. बिहेविअरल फायनान्स आपल्याला शिकवतं, भावना आणि गुंतवणूक वेगळ्या ठेवा. ग्रीड म्हणजे लोभ आणि फिअर म्हणजे भीती, हे दोन शत्रू तुमचे सर्वात मोठे नुकसान करू शकतात. हर्ड मेंटॅलिटी, सगळे घेतायत म्हणून मी पण घेतो, हा विचार विसरा. ओव्हर कॉन्फिडन्स, मी सगळं जाणतो, हा विचार धोकादायक आहे. तर उपाय काय? गुंतवणूक करताना फक्त डेटा बघा, भावना नाही. नियम ठेवा, कधी खरेदी करायची, कधी विक्री करायची. आणि सर्वात महत्त्वाचं, संयम ठेवा. या पुस्तकात तुम्ही शिकणार आहात की आपले मन कोणत्या सापळ्यात अडकते आणि त्यातून बाहेर कसे पडायचे. एकदा हे समजलं की तुमच्या पैशांवर फक्त तुमचं नियंत्रण राहील, भावनांचं नाही. तुम्ही गुंतवणुकीत कुठे चुकता ह्याचा कधी विचार केलाय का? उत्तर साधं आहे. आपण चुका पैशात करत नाही, आपण चुका आपल्या विचारांत करतो. होय, गुंतवणूक म्हणजे गणिताचं काम आहे, पण गणितावर भावना राज्य करू लागल्या की नुकसान निश्चित. चला पाहूया गुंतवणूकदारांच्या काही मोठ्या चुका. चूक क्रमांक 1, हर्ड मेंटॅलिटी. सगळे घेतायत म्हणून मी पण घेतो. मार्केटमध्ये सगळे एखादा स्टॉक घेतायत आणि आपल्यालाही वाटतं, मी नाही घेतलं तर मागे पडेन. उदाहरण, 2008चा रिअल इस्टेट बूम. सगळे फ्लॅट्स घेत होते, किमती गगनाला भिडल्या. लोकांनी कर्ज काढून घरे घेतली आणि मग काय झालं? क्रॅश. ज्यांनी ट्रेंडवर भरोसा ठेवला ते फसले. चूक क्रमांक 2, ओव्हर कॉन्फिडन्स. मी सगळं जाणतो. एकदा दोनदा ट्रेडमध्ये फायदा झाला की आपल्याला वाटतं, मी मास्टर इन्व्हेस्टर आहे. मग काय होतं? आपण जास्त रिस्क घेतो, सगळे पैसे एका जागी लावतो आणि एक चुकीचा निर्णय घेतला की सगळी कमाई संपते. चूक क्रमांक 3, लॉस एव्हर्जन, नुकसानाची भीती. हा एक मजेशीर सापळा आहे. आपण नफा पटकन बुक करतो, पण नुकसान दाखवणारा स्टॉक विकत नाही, कारण आपल्याला वाटतं थोडं थांबलो तर परत वाढेल. पण अनेकदा काय होतं, तो अजून खाली जातो आणि आपली दुप्पट हानी होते.
चूक क्रमांक 4, शॉर्ट टर्म थिंकिंग, पटकन श्रीमंत होण्याचा मोह. गुंतवणूक म्हणजे बाग लावण्यासारखं आहे. झाड लावलं की फळ मिळायला वेळ लागतो, पण आपण काय करतो? आज लावतो आणि आपल्याला उद्या फळ हवं असतं. यामुळे लोक सतत खरेदी विक्री करतात आणि फी, टॅक्स, चुका सगळं मिळून नुकसानच नुकसान. तर उपाय काय? ट्रेंडच्या मागे धावू नका, स्वतःचा अभ्यास करा. जास्त आत्मविश्वासात जुगार खेळू नका. नुकसान स्वीकारा आणि नियम ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं, संयम ठेवा आणि लाँग टर्म विचार करा.
तुम्ही कधी विचार केलाय का, मी योग्य वेळ पाहून गुंतवणूक करीन, मार्केट वर असेल तेव्हा विकेन आणि खाली असेल तेव्हा खरेदी करेन? छान वाटतं ना? <laughs> पण खरं काय आहे माहितीये का? ही योजना जवळजवळ सगळ्यांसाठी फेल होते. का? कारण कोणीही बाजाराचं भविष्य 100% अचूक सांगू शकत नाही. वॉरेन बफेट नाही, जगातील कुठलाही तज्ज्ञ नाही. मार्केटमध्ये कोणते दिवस वर जाणार आणि कोणते दिवस खाली येणार हे जाणून घेणं म्हणजे हवामानाचा अंदाज 6 महिन्यानंतरचा सांगण्यासारखा आहे. उदाहरण घ्या, 2020च्या कोरोना काळात मार्चमध्ये बाजार कोसळला आणि बहुतेक लोकांनी विचार केला की हे अजून खाली जाणार. पण काही महिन्यात मार्केट दुप्पट झालं. ज्यांनी मार्केट टायमिंग करण्याचा प्रयत्न केला त्यांनी ती संधी गमावली आणि ज्यांनी फक्त SIP सुरू ठेवली किंवा शांत बसले ते खूप पुढे गेले. संशोधन सांगतं, जर तुम्ही मार्केटमधले फक्त काही सर्वोत्तम दिवस चुकवले तर तुमचा रिटर्न निम्मा होतो. म्हणजे मार्केट टायमिंग करताना तुम्ही जिंकण्याची शक्यता नाही, फक्त हरायची शक्यता वाढवता. तर मग योग्य उपाय काय? Time in the market is more important than timing the market. म्हणजेच लाँग टर्म गुंतवणूक हीच यशाची गुरुकिल्ली आहे. सतत खरेदी विक्री करणं थांबवा, नियम ठेवा, SIP चालू ठेवा आणि संयम ठेवा. गुंतवणूक म्हणजे झाड लावण्यासारखं आहे, त्याला वाढायला वेळ लागतो. कल्पना करा, तुम्ही आंब्याचं रोप लावलं. उद्या तुम्ही जाता आणि पाहता, फळ नाही, चला उपटून टाकूया. असं करता का? नाही ना. पण हेच बहुतेक लोक मार्केटमध्ये करतात. थोडा नफा दिसला की विकतात, थोडं नुकसान झालं की घाबरून विकतात. हे आहे शॉर्ट टर्म विचार. लक्षात ठेवा, मोठं संपत्ती निर्माण होतं वर्षानुवर्षांच्या संयमातून. उदाहरण, वॉरन बफेटला घ्या. त्याचा 80% संपत्ती 50व्या वर्षानंतर आली. का? कारण त्याने संयम ठेवला आणि कंपाऊंडिंगला काम करू दिलं. दीर्घकालीन विचार म्हणजे काय? दिवसेंदिवस मार्केट वर खाली गेलं तरी शांत राहणं, लहान गोंधळाकडे दुर्लक्ष करून मोठ्या चित्राकडे पाहणं, SIP सुरू ठेवणं, अगदी मार्केट क्रॅशमध्ये सुद्धा. एका गोष्टीवर विश्वास ठेवा, संयम हा सगळ्यात मोठा सुपर पॉवर आहे. कारण मार्केटमध्ये पैसा कमवणारे लोक हे बुद्धिमान नसतात, ते संयमी असतात.
आता प्रश्न असा आहे की हे सगळं छान ऐकायला आहे, पण नेमकं करायचंय काय? आज आपण पाहूया यशस्वी गुंतवणुकीची सोपी आणि खात्रीशीर पावलं. पाऊल 1, स्पष्ट ध्येय ठेवा. तुम्ही गुंतवणूक का करता आहात? रिटायरमेंटनंतर आरामशीर जीवनासाठी? मुलांचं शिक्षण किंवा घर खरेदीसाठी? ध्येय नसलेली गुंतवणूक म्हणजे GPS नसलेली कार. म्हणून सुरुवात करा तुमचं लक्ष ठरवून. पाऊल 2, SIP सुरू करा आणि सुरू ठेवा. एकदम मोठी गुंतवणूक करायची गरज नाही. थोडं थोडं करून नियमितपणे गुंतवा. SIP म्हणजे एक सवय जी काळानुसार संपत्ती निर्माण करते. उदाहरण, दरमहा फक्त 5,000 रुपये SIP 15 वर्षात कंपाऊंडिंगमुळे लाखांमध्ये बदलू शकते. पाऊल 3, डायव्हर्सिफाय. सर्व अंडी एकाच टोपलीत ठेवू नका. फक्त शेअर्समध्ये नाही, फक्त रिअल इस्टेटमध्ये नाही, थोडं इकडे थोडं तिकडे. इक्विटी, डेट, गोल्ड, रीट्स. हे महत्त्वाचं आहे, कारण मार्केट कधी कुठल्या बाजूने हलतं ते कोणी सांगू शकत नाही. पाऊल 4, लोभ आणि भीतीवर नियंत्रण ठेवा. मार्केट वाढलं की लोभ येतो, थोडं अजून टाकतो. मार्केट पडलं की भीती, सगळं विकून टाकूया. दोन्ही गोष्टी धोकादायक आहेत. भावनांना बाजूला ठेवा, नियमांवर टिकून राहा. पाऊल 5, स्वतःचा अभ्यास करा किंवा तज्ज्ञाचा सल्ला घ्या. फक्त टिप्सवर किंवा अफवांवर गुंतवणूक करणं म्हणजे डोळे बांधून गाडी चालवणं आहे. विश्वासार्ह माहिती घ्या, पुस्तकं वाचा किंवा योग्य सल्लागार निवडा. तर मित्रांनो, यशस्वी गुंतवणूक ही नशिबाचा खेळ नाही, ती आहे शिस्त, ज्ञान आणि संयमाचा खेळ. हे 5 पावलं पाळलीत तर संपत्ती तुमच्यापर्यंत येणं अटळ आहे. लक्षात ठेवा, स्मार्ट गुंतवणूक ही एक जर्नी आहे, म्हणजे स्पर्धा नाही. आर्थिक स्वातंत्र्याकडे जाणारी वाट. तर मित्रांनो, आपण या प्रवासात काय शिकलो? मार्केटला हरवणं कठीण आहे, पण स्वतःच्या भावना जिंकणं जास्त कठीण आहे. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग ही फक्त स्ट्रॅटेजी नाही, ती एक विचारसरणी आहे. संयम, शिस्त आणि तर्कशुद्ध निर्णय हाच यशाचा खरा फॉर्म्युला आहे. आता एक प्रश्न स्वतःला विचारा, मी माझ्या पैशावर नियंत्रण ठेवतोय की माझ्या भावना माझ्या पैशावर नियंत्रण ठेवतायत? जर उत्तर दुसरं असेल तर आजपासून बदल करा. लक्षात ठेवा, बाजारातील आवाजापासून दूर रहा. तुमचं ध्येय ठरवा आणि त्यावर चिकटून रहा. SIP सुरू ठेवा, नियमितपणे गुंतवा आणि संयम ठेवा. कारण संपत्ती एका रात्रीत तयार होत नाही, ती तयार होते वर्षानुवर्षांच्या योग्य निर्णयांमुळे.
आर्थिक स्वातंत्र्य ही कल्पना नाही, ती एक वास्तव आहे आणि ते वास्तव तुमच्या हातात आहे. फक्त हवंय थोडंसं ज्ञान, थोडा संयम आणि भरपूर शिस्त. तर चला, आजच पहिलं पाऊल टाका, कारण भविष्य त्यांचंच असतं जे आजपासून योग्य निर्णय घेतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचा एक छोटासा लाईक आणि शेअर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तसेच अजून असेच प्रेरणादायी आणि उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या पुस्तकामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक प्रवासात कशी मदत झाली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि तुम्हाला आम्ही आणखी कशा प्रकारे मदत करू शकतो हेही नक्की सांगा. शुभ गुंतवणूक!